आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात 2 दिवसात अंतिम निर्णय होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण वरिष्ठ सूत्रांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला तशी माहिती दिली आहे. मुंडेंवर होणारे आरोप आणि आरोपांमुळे होणारी सरकारची बदनामी लक्षात घेता निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात वाल्मिक कराडचा समावेश आहे आणि चार्जशीटमध्ये त्याचा उल्लेख सुद्धा करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडच या हत्येचा सूत्रधार असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भूमिकेकडे आता लक्ष असणार आहे. त्याचबरोबर काल करुणा मुंडे शर्मा यांची फेसबुक पोस्ट सुद्धा चर्चेत आली होती. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत त्यांनी भाष्य केलं होतं. आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात 2 दिवसात अंतिम निर्णय होतो का याकडे लक्ष असेल. वरिष्ठ सूत्रांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला तशी माहिती दिली आहे. मुंडेंवर होणारे आरोप आणि आरोपांमुळे होणारी सरकारची बदनामी लक्षात घेता हा निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सातत्यानं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. विरोधकांनी हाच मुद्दा उचलून धरलेला आहे. आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होती आणि याच अर्थसंकल्पीय अधिवेशनात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी अधिकाधिक जोर धरू लागेल. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात.